धर्मवीर संभाजी महाराज की हर हर. धन्यवाद. आज आपल्या पारनेर नगर दोनशे चोवीस मतदारसंघाचे आपल्या सर्व युवकांचे मार्गदर्शक आयडॉल नवनिर्वाचित आमदार माननीय काशीनाथ दाते सरांचा आज हा सत्कार समारंभ. आज या सत्कार समारंभाच्या निमित्तानं व्यासपीठावरती सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे मोठमोठे शेठ मंडळी मला माफ करतील, कारण की सर्वांचं नाव घ्यायचं थोडासा वेळ जाईल. आणि या ठिकाणी जमलेले माझे मायबाप बंधू युवक सहकारी, आज खरं तर या ठिकाणी येण्याचा योग कुंडलिक शेठनी फोन केला का विजू भाऊ थोडं लेट केला, विजू भाऊ तुम्हाला यावं लागेल. सर आज तुमची पारनेरमध्ये उणीव भासवली आम्हाला, कारण की फडणवीस साहेब पारनेरमध्ये लग्नाला होते निघोजमध्ये. सगळ्यांनी विचारलं आमदार साहेब कुठे आहे, आमदार साहेब कुठे आहे? आम्ही सांगितलं मुंबईला आहेत. सुजय दादा पण त्या ठिकाणी आले होते. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. प्रथमतः माझं आर्थिक कर्तव्य आहे तुमचं सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. मगाशी सर्वांनी सांगितलं का कामोठा मुंबईशिवाय पारनेर नगर तालुक्यातील राजकारणाला मजा नाही. सर खरंच मजा नाही, कारण दोन हजार अठरा एकोणीसला तुम्ही जसं सांगितलं दोन हजार एको नऊ साली मी प्रथमतः या ठिकाणी सभा घेतली. सर मला अनुभव आला या दोन तीन महिन्यामध्ये का जी जुनी लोक असतात ना सर, राजकारणामध्ये जुनी अनुभवी कुठून कसला डाव टाकतील. सर मला या ठिकाणी दिसलं तर तुमच्या बरोबर हे सगळं साम्राज्य, म्हणजे कधी तुमचा फ्लेक्स नाही, कधी सा कधी येणं जाणं म्हणजे माझ्या निदर्शनात नाही. नाही तर आमचा गाडी इकडं आला होता, आला का लगेच फोटो, अख्ख्या तालुक्यात फोटो, मी का मोठ्यातील. पण त्याला माहित नाही का सर तुम्ही या ठिकाणाहून कशी पलटी दिली. माझ्या बरोबरचे पण बरेच सहकारी सर शेवटचे दोन तीन दिवसापर्यंत मी राजकारण ओढत आणलं, पण माझ्या बरोबरचे पण काही काही गळाले होते. ते म्हणले आम्हाला सरांचं काम करायचं. <laughs> म्हणजे म्हणजे सर तुमचा हा डाव माझ्या काही शेवटपर्यंत लक्षात आला नाही. पण सर मी खमके होतो. शेवटपर्यंत काही नसताना या सर्व युवकांच्या जीवावरती शेवटचे चार दिवस राजकारण आणलं, इलेक्शन आणलं आणि रामाशेठ आले, मच्छू शेठ आले, अनेक तालुक्यातील सर्व त्या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच त्या ठिकाणी आले. म्हणले विजू तुला ऐकावं लागेल. म्हणलं का ऐकू मी तुमचं? तुमच्यामुळे थोडी मी इथपर्यंत, मला माझ्या सहकार्याने इथपर्यंत आणलंय. पण म्हणले नाही नाही, तुला तालुक्याचं जर बरं बघायचं असेल तर तुला ऐकावं लागेल भाऊ. मग थोडा विचार केला, सरांचे आणि माझे पण त्या ठिकाणी बोलणं चाललं होतं, आमचे राजू भाऊ आहेत त्यांचं पण माझं बोलणं चालू होतं. आणि नंतर सुजय दादांनी मला फोन केला, म्हणले विजयराव या लोणीला. मग गेलो मी लोणीला. गेलो म्हणले कसं काय? म्हणले आयला का आपण काय थांबू शकत नाही दादा. म्हणले नाही ते पोरं मला पळू पळू हाणतील. दादा म्हणले विजू राजकारण हे भावनेनी चालत नाही.